बघा, अ ब क नळांनी टाकी अनुक्रमे बारा, पंधरा, वीस तासात भरते व रिकामी होते. एकाच वेळी अ आणि ब नळांनी टाकी भरण्यास प्रारंभ केला आणि क नळाच्या साहाय्याने टाकी रिकामी करण्यास सुरुवात केली तर किती वेळात टाकी भरलेल्या स्थितीत असेल, दिसेल, असा प्रश्न. अशा पद्धतीच्या अनेक प्रश्नांचा सराव करायचा असेल तर नळ टाकी ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. ओके, त्यामध्ये अशा अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. हा प्रश्न सोडवायचा कसा सर? मित्रांनो, अ ब क हे तीन नळ आहेत आणि हे तीन नळ किंवा ह्या तीन नळांनी टाकी अनुक्रमे बारा, पंधरा आणि वीस तासात भरते व रिकामी होते. याचा अर्थ हे तीन नळ जेवढ्या वेळात टाकी भरतात तेवढ्याच वेळात टाकी रिकामी सुद्धा करतात. अ हा नळ टाकी बारा तासात भरतो, म्हणजेच बारा तासात रिकामी सुद्धा करतो. ब पंधरा तासात टाकी भरतो आणि पंधरा तासात टाकी रिकामी करतो. क वीस तासात टाकी भरतो, वीस तासात टाकी रिकामी करतो. या तीन नळांची टाकी भरण्याची, रिकामी करण्याची कार्यक्षमता एकच आहे. ओके, पुढं काय सांगितलं बघा. एकाच वेळी अ आणि ब नळांनी टाकी भरण्यास प्रारंभ केला आणि क नळाच्या साहाय्याने टाकी रिकामी करण्यास सुरुवात केली तर किती वेळात टाकी भरलेल्या स्थितीत दिसेल? बघा मित्रांनो, इथं बारा, पंधरा आणि वीस यांचा लसावी काढा. लक्ष द्या, कशासाठी लसावी काढायचा सर? त्या टाकीची धारक क्षमता आपण प्रथम शोधू. अ हा नळ टाकी बारा तासात, ब हा नळ टाकी पंधरा तासात, क हा नळ टाकी वीस तासात भरतो. ओके, ही लसावी का काढायची? त्या टाकीची धारक क्षमता किती ही आपण शोधू. बघा, चार तिरी बारा, पंधराला भाग जात नाही, पंधरा असेच, चारा पंचवीस. बघा आता लेकरांनो, पाचनं भाग द्या, तीनला जात नाही, तीन असेच, पाच त्रि पंधरा, पाच एक पाच. आता तीननं भाग द्या, तीन एक तीन, तीन एक तीन, एक असेच. ओके, हे सामायिक आणि हे असामायिक, या दोन्ही अवयवांचा गुणाकार म्हणजे लसावी. चार पंचे वीस, वीस त्रि साठ, साठ एक साठ, साठ एक साठ, साठ एक साठ. ओके, याचा अर्थ टाकीची धारक क्षमता साठ लिटर आहे असं आपण गृहीत धरू. की लसावी साठ आली म्हणजे या टाकीची धारक क्षमता साठ लिटर. ओके, आता लक्ष द्या, इथं नळ अ, नळ ब आणि नळ क त्यांची नावं लक्षात घ्या मित्रांनो, लक्ष द्या. ही टाकीची धारक क्षमता किती? साठ लिटर. बघा, अ हा नळ टाकी बारा तासात, ब पंधरा तासात आणि क वीस तासात भरतो. ही बारा पंधरा वीस टाकी भरण्याची कार्यक्षमता, एकूण कार्यक्षमता तिन्ही नळाची. ओके, अ हा नळ टाकी बारा तासात, ब हा नळ टाकी पंधरा तासात, तर क हा नळ टाकी वीस तासात भरतो. मग इथं आता प्रश्न असा निर्माण होतो, या तिन्ही नळांची टाकी भरण्याची एका तासाची कार्यक्षमता किती? ओके, लक्ष द्या. त्यासाठी या साठला बारानं भागा, उत्तर पाच. हे उत्तर लिटरमध्ये आलं. याचा अर्थ अ हा नळ एका तासात, ही एका तासाची कार्यक्षमता लेकरांनो, कार्यक्षमता एका तासाची बरं का, एका तासाची ही एकूण कार्यक्षमता. याचा अर्थ अ हा नळ एका तासात टाकीमध्ये पाच लिटर एवढं पाणी ओततो. इथं साठला पंधरानं भागा चार उत्तर येते. ब हा नळ एका तासात टाकीत चार लिटर एवढं पाणी भरतो. आता इथं साठला वीसनं भागा, उत्तर तीन. याचा अर्थ क हा नळ एका तासात तीन लिटर एवढं पाणी टाकीत भरतो. ओके, या तिन्ही नळाची टाकी भरण्याची रिकामी करण्याची कार्यक्षमता सारखीच आहे. आता गणित काय म्हणते लक्ष द्या. एका वेळी अ आणि ब नळांनी टाकी भरण्यास प्रारंभ केला आणि क नळाच्या सहाय्याने टाकी रिकामी करण्यास सुरुवात केली. म्हणजे हे दोन नळ अ आणि ब टाकी भरण्याचं कार्य करणार. ओके, आणि क हा नळ टाकी रिकामी करण्याचं कार्य करणार. ओके, लक्षात आलं तुमच्या? तर किती वेळात टाकी भरलेल्या स्थितीत दिसेल? करायचं काय, एका तासात अ हा नळ टाकी पाच लिटर, ब हा नळ टाकी चार लिटर भरतो, क हा नळ टाकी तीन लिटर भरतो. तिघांची टाकी भरणे आणि रिकामी करण्याची कार्यक्षमता सारखीच आहे. इथं गणितामध्ये क हा नळ टाकी रिकामी करत आहे म्हणून इथं वजा चिन्ह, लक्ष द्या. या दोन पदाची बेरीज पाच आणि चार नऊ, त्यामधून हे पद वजा, नवातून तीन गेले सहा. याचा अर्थ लेकरांनो या एका तासाचा विचार करा. याचा अर्थ एका तासामध्ये टाकी केवळ सहा लिटर भरत आहे. एका तासात टाकी केवळ सहा लिटर भरत आहे. कशी लक्षात आलं तुमच्या? अ हा नळ तासाभरात पाच लिटर टाकी भरण्याचं काम करतो, ब हा नळ तासाभरात चार लिटर टाकी भरण्याचं काम करतो. क हा नळ त्यांची भरणे आणि रिकामी करण्याची कार्यक्षमता सारखीच असल्यामुळे गणित सांगते त्याप्रमाणे क हा नळ एका तासात तीन लिटर टाकी रिकामी करण्याचं कार्य करतो. इथं दोन पदांची बेरीज, या बेरजेतून तिसरं पद वजा, उत्तर सहा लिटर. याचा अर्थ एका तासात टाकी भरण्याचं काम केवळ सहा लिटर एवढं होत आहे. ओके, प्रश्न किती वेळात टाकी भरलेल्या स्थितीत दिसेल? टाकी एकूण साठ लिटरची आहे. लेकरांनो लक्ष द्या, एकूण टाकी साठ लिटरची आहे आणि एका तासामध्ये सहा लिटर एवढी टाकी भरली जात आहे. हा भाग द्या लेकरांनो, हा भाग जातो दहानं. हे उत्तर येणार तासामध्ये. दहा तास हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेला आहे. नळ टाकी ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा, त्यामध्ये असंख्य अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.